पडलेली तटबंदी हा असल्याचा भूमी आणि तिच्या आऊर पडले आजची तरुण होती प्रेम करायला आणि दारू करायला महाराष्ट्र.
मधुवक्षामि मधुवदिष्यामि मधुमतीं देवेभ्यो वाचबुद्ध्या सगं शिशुषेण्यां मनुष्येभ्यस्तम्मा देवा अवन्तु शोभायै पितरो वदन्तु. ओम शांति शांति. पयस्नानं समर्पयामि, दधिस्नानं समर्पयामि, घृतस्नानं समर्पयामि, मधुस्नानं समर्पयामि, शर्करास्नानं समर्पयामि, पंचामृतस्नानं समर्पयामि. पंचामृत ठेवते पंचामृतयामि. पंचामृतस्नानांतरेण पयस्नानांतरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि, दधिस्नानांतरेण शुद्ध विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी, ते तू दासा लागी, पाव सिलवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी.
सर्वांना शिवजन्मोत्सवाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. आज akole शहरामध्ये जो शिवछत्रपती चौक आहे तिथं आपण दगडी मेघडंबरी इथं साकारली आहे आणि तिथं छत्रपती शिवरायांचा जो रायगडावरती जो पुतळा आहे त्याच तसाच पुतळा अगदी साजिवंत गोजीरवाना जो जी काही प्रतिकृती आहे ती तशी तशी इथं साकारलेली आहे. आणि मला वाटतं हा अकोलेकरांसाठी, तालुक्यातील जनतेसाठी खूप महत्वाचा क्षण आहे, अविस्मरणीय क्षण आहे. या क्षणाची बरेच जण रात्रीपासून, रात्री पण फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये सोहळा संपन्न झाला. आताही सकाळी आपण अकोल्याच्या 5 नद्यांचं पाणी, मग मुळा, प्रवरा, आढळा, कृष्णवंती आणि म्हाळुंगी या नद्यांचा पाण्याचा अभिषेक केलाय. आणि काल ज्या वेळेला पुतळा स्थापन झाला त्यावेळेला शिवनेरी, पट्टाकल्ला, विश्रामगड आणि रायगडाची जी माती आहे ती माती खाली ठेवून आणि त्याच्यावरती हा शिवरायांचा पुतळा रूढ झालेला आहे. आणि हा क्षण म्हणजे आनंदाचा, एकदम आनंदाचे डोई आनंद तरंग अशी परिस्थिती आहे. आणि मला वाटतं की अकोलेकर आणि तालुक्यातील जनता ही नक्कीच या ठिकाणी भेट देतील. मला खात्री आहे की अकोल्यातच नव्हे तर नगर जिल्ह्यामध्ये एवढी सुंदर मेघडंबरी आणि तिथं शिवरायांचा एवढा सुंदर पुतळा जो रूढ झालेला आहे, तर त्या माझ्या अंदाजे सध्या तरी akole तालुक्यातील आणि नगर जिल्ह्यातील हा एकमेव पुतळा असला पाहिजे आणि एवढी सुंदर मेघडंबरी असली पाहिजे. तर नक्कीच मी प्रत्येकाला आवाहन करतो की एकदा तरी इथे येऊन दर्शन घेऊन जावं शिवरायांचं. ज्यांना रायगडाला जाणं शक्य आहे, शिवनेरीला जाणं शक्य आहे, पण इथेही एकदा यावं ही ह्या निमित्तानं आव्हान करतो आणि सर्व शिवप्रेमी जनतेला परत एकदा शिवजयंती उत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय शिवराय.
महाराज गणपती, गजपती, अश्वपती, प्रजापती, भूपती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायलंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज, योगीराज, हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा जय. भवानी, हर हर महादेव.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.